Hello guys, welcome back to another video. तर मित्रांनो आज आहे रविवार, तर आज आपण चाललेलो आहेत अहमदनगरला. तर मित्र कंपनीला भेटायला, सगळे आपले फॅन्स मित्र वगैरे सगळ्यांना भेटायला. तर आज व्हिडिओमध्ये राहा, व्हिडिओ सगळा पूर्ण पहा, नक्की वॉच करा. तर बघूयात आज काय होतंय. आज आता सकाळ झाली सध्या, हे बघू शकता मित्रांनो, सकाळ झाली गावाकडे. थोड्या वेळ निघूया आता मस्तपैकी. तर मित्रांनो मी आता दुकानापाशी बसलेलो आहे, पण गाडीची वाट बघतो STची. ST कवाशी किती काय माहिती. आता इकून आपल्या रोडनी ST येणार इकून, तर बघूया आता वाट, मग मस्तपैकी जाऊयात STनीच. मित्रांनो मी आता इथं बसलोय आणि मग गाडीची वाट बघतोय. ह्यो मग आता मग मदत करायला लागला, याला म्हणलं सोडतं नेऊन तर नाही सोडित.
मित्रांनो याला काय कोणती सेवा द्यावा तुम्ही सांगा बरं तुमच्या.
आता मी इथं बसलोय बाजू, अजून गाडी आहे काय नाही.
तू जळगावून जाय ना मग डायरेक्ट सेवा.
तर मित्रांनो मी आता आलेलो आहे बोधेगावमध्ये. तर मधला सीन तुम्हाला दाखवू नाही शकलो, घरून निघलो होतो, आत्ता गाडीमध्ये आलो एका मोटरसायकलवर. तर आता STची वाट बघतोय. आता तिकडून मस्तपैकी एक ST येईल, ते STमध्ये जाऊयात बसून. तर नगर असली तर चांगलं आहे, जर शेवगाव असली तर मग शेवगावपर्यंत जावं लागत आहे. तर बघूयात आता पुढं काय होतं ते सांगतो तुम्हाला. व्हिडिओमध्ये राहा, व्हिडिओ लाईक करा, शेवटपर्यंत नक्की बघा. गाडी कवाशी किती काय माहिती, काही कळणार नाही. तर मित्रांनो आम्ही चाललो आहेत नगरला आणि मला वाटलं पब्लिक नसेल आज नगरला जायला. बघा हे पब्लिक आणि तिकून ST आले. आता एवढे मोठे नुसते पोचा पोचा आतमध्ये राडा यायला टाकून. आता नुसते नुसते पोचायचे काम आहे, आता काही खरं नाही. आपण एवढे एवढे लोक आहेत जायला नगरला, किती लोक आहेत बघू आता, किती बघू आता. तर मित्रांनो आपले फॅन्स मित्र लोक भेटले होते बोधेगावमध्ये. तर दादा तुमचे नाव सांगा.
सोमनाथ शाहीर.
तुमचे?
गणेश
गणेश घोरपडे आणि सोमनाथ शाहीर गायक आहेत. आमच्या आधीच भेट झालेली आहे पहिलेच. तर छान छान वाटलं भेटून आता मस्तपैकी. तर चला आता मस्तपैकी जाऊयात. गाडी आता गाडी आली होती एक, पण लय गाडी भरली होती गच. दुसऱ्या गाडीने जाऊयात आता मस्त. तर मित्रांनो आता गाडी तिकडं येईन आता थोड्या वेळाने. आता एकदा म्हणलं चहा बी घेऊ मस्त. हॉटेलमध्ये आलो होता दादासोबत, तर एकदा चहा वगैरे घेऊयात आणि मग ST आली का STमध्ये जाऊयात. STमध्ये जागा नाही, हे बघू शकता उभा राहून कार्यक्रम चालू आहे आता मस्त जाऊयात. तर मित्रांनो मी आलेलो आहे शेवगावमध्ये आणि आपले मित्र भेटले तर बघा इकडे मस्तपैकी जुने मित्र भेटल्यानंतर बरं वाटतं थोडंसं आता. हां, तर शेवगावमध्ये आलो. शेवगावमध्ये एवढीच गर्दी आहे, नगरची गाडी अजून लागलेली नाही आणि बोधेगावच्या गाडीमध्ये असं उभा राहून आलो इथून तिथून, पाय दुखायला लागलेत माझे आता भयानक. तर आता जाऊयात मस्तपैकी नगरला, थोड्या वेळ गाडी भेटली ना चला. तर मित्रांनो थोडा वेळ थांबलो तिथं, नाश्ता बिष्टा केला आता. आता मस्त निघूयात, गाडी अजून पकडलेली नाही मी. लय भूक लागली होती, मस्त जेवलो बिवलो, मग जेवलो म्हणजे नाश्ता केला आहे. आणि आता नगरची गाडी बघूयात आता लवकर लवकर. तर मित्रांनो मी आलो होतो, बसलो होतो आणि आपले कार्यकर्ते भेटले मित्र फॅन्स.
तर मस्त वाटतंय भेटल्यानंतर आणि मला खूप गरमलेला आहे आता. तर मी आता लवकर लवकर गाडी बघतो नगरची आणि बसतो आणि जातो, त्याशिवाय काही पर्याय नाही आता. हे बघू शकता गाड्याच गाड्यात बरं का, पण एक सुद्धा गाडी नगरची नाही आता. म्हणजे पलीकडे होती एक इकडं, पण ते आता ती पण गेली. तर आता बघूया तिकडे एखादी आहे का मागं येईन एक तिकडून. तर मित्रांनो सगळे आपले फॅन्स लोक मित्र कंपनी भेटलेली आहेत शाहूगावमध्ये, हे बघू शकता. तर अजून पण आहे तिकडे, पण ते मुरके मुरके असं ते त्यांना इकडे यायला काय झालं काय माहिती, ते आले बरं का. अहो, आता आता आले. तर मस्त वाटतंय भेटून मित्रांनो सगळे. तुमच्या नाव सांगा पटापट, चला
प्रफुल गरुड.
सांगा ना.
प्रदीप मंडले.
हो डॉन. हा
कृष्णा पावणे.
ठीक आहे. तर सगळ्यांना भेटून मस्त वाटलं. तर असेच प्रेम असू द्या सगळ्यांचे आणि असाच सपोर्ट राहू द्या. कमेंट करा काय करायची.
बिंदास.
काय काय याच्यातून आला रोहित शर्मा, त्यातून आला रोहित, काय काय म्हणत आहे आपलं बिंदास फक्त बिंदास मस्त पैकी.
रोहित शर्मा फॅन.
तर चला ओके, जागा भेटू द्या रे. चला मित्रांनो आता बसलो आता एसटी मध्ये.
अशा माणसानं या टोपला विकत घ्यायचं नाही. दुखत जर असलं कोणाचं आता सध्या गाडीत आधी औषध लावायचं.
बा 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 लय बेकार झालंय, लय गरमत आहे भयानक. तर मित्रांनो असा गोल झालाय की मी आलतो नगरला चाललो होतो, तर मधीच मित्रांनो इथं हॉटेल प्रसाद म्हणून चांदबीबी माल नाही का इथं शेजारीवर, ते पॉईंट तर दिसला असेल. तर मग इथं थांबलोय आता मस्त पैकी. तर आता इथं मित्र आपले इथं आले जेवायला येणार होते, तर आता इथं समोर बसली ती तिथे शेडच्या खाली. चला आता मस्त पैकी बघूयात. काय बाबा बरं आहे का, काय करता? यांचं काय चाललंय
तुम्हाला बघू द्या का?
तर भेटले सगळे कार्यकर्ते आपले फायनली, हनुमान, पांडू आणि केशव. आणि तुमचं नाव?
पारनेरचा आहे मी.
हा विनोद वेलोटे.
विनोद बिरोटे.
आणि आतमध्ये राडा चालू आहे कोंबडीचा.
तर चला आता मस्त पैकी.
मित्रांनो मी आता सध्या इथं बसलेलो आहे वडाच्या झाडाखाली. इथं नगरमध्ये आलोय, चांदबिबीचा महालच्या शेजारी मित्रांनो मी आता सध्या. तर आपले भाऊ येणार इथं, आपली मित्र कंपनी सगळी इथं. तर आल्यावर बघूया, तुम्हाला दाखवतो मी. तर आता इथं मस्त गार सावली आहे, गार सावलीमध्ये बसायला थोडं बरं वाटायला लागलं, नाही तर लय ऊन लागत होतं. आणि गाडीमध्ये पण मस्त हवा येत होती बरं का, पण गरमत होतं थोडंफार. तर चला आता बघूयात मस्त पैकी काय होतंय. तर मित्रांनो प्लॅन थोडा चेंज झाला आहे, आता परत इथून जायचंय परत याला भिंगारला. तर असा विषय झाला आहे की आम्ही इथं आलो होतो, पण हे बघू शकता हॉटेल बंद आहे. हॉटेल बऱ्याच दिवसापासून बंद आहे का मला वाटतं. तर हे हॉटेल येते आणि इथं आल्यानंतर आम्हाला कळलं की ते हॉटेल बंद आहे.
तर आता परत चाललो मी ना हनुमान पुढं याला भिंगारला. तर चला आता मस्त पैकी जाऊया, एखाद्या गाडीने जावं लागणार. इथून गाडी भेटते की नाही काय माहिती. भेट कोण यायला लागलं रे?
रवी सावळे.
रवी साबळे मित्र यायला लागला आपला, तर तो आला म्हणजे बरोबर होईल. चला तोपर्यंत आपला असंच इथं वडाच्या झाडाखाली उभं राहू. इथे एक आईस्क्रीमचा गाडा.
पाणी बॉटल घेऊ एकदा तिथून. नमस्कार.
हे बघू शकता हनुमान गरगल कसा पाणी पितोय, नुसता खायच्या आणि प्यायच्या कामाचा आहे. गार गार पाणी बॉटल घेतो आता, मस्त पितोय. बघा तोंडावरचे हावभाव बघा, ते तोंड बघा, ते तेज तोंडावरचं तेज. <laughs> तर चला मित्रांनो, आता वातावरण तर लईच हे झालंय, वातावरण पाऊस तर आज येणार नाही शक्यतो, पण ते ऊन कमी झालंय म्हणजे याचा अर्थ मिडियम आहे, जास्त काही हे नाही. Hello guys, welcome back to another video मित्रांनो.
Hello guys, welcome to back another video, Vaijinath Bade blog.
Hello guys, welcome back to another video, back to video. तर मित्रांनो अभी जाना का हमको नगर को, अभी मतलब शायद सॉरी सॉरी सॉरी, मेरी गलती मेरी गलती.
अहिल्यानगर.
अभी हम नगर में आ चुके हैं, तो हम अभी इधर है, तो इधर देख सकते हैं, उधर रवि साबळे आ चुके हैं.
ओए रवी साबळे आ गए. रवी साबळे, रवी साबळे,
अभी हम जाने वाले हैं.
रवी साबळे आ गए <laughs> लेने के लिए हमको अभी.
अभी रवि साबळे का मुंह देख सकते हैं अभी. तो हम जा चुके हैं अभी बैलगाड़ी पे, अभी मोटरसाइकिल पे, सॉरी सॉरी भाव, तेरी बैलगाड़ी नहीं वो तेरी मोटरसाइकिल हो. चलो हम
ये उघडने के लिए किधर है?
अभी दोस्तों देख सकते हैं
भाई क्या है मित्रांनो बघा हॉटेल भारी हॉटेल आहे.
दोस्तों अभी हम आ चुके हैं होटल में, तो देख सकते हैं. तर मित्रांनो माझे केस बघू शकता कसे झाले तर, आणि हनुमान गरगला आम्ही सगळे मिळून सगळे फुल जेवलेलो आहेत. आता हनुमान गरगल फुल जेवला, आता तब्येत थोड्या वेळ वाढणार आहे त्याची. तर बघूया आता काय होतं पुढं. आता आम्ही इथं आलेलो कुठं आहे नगर, आपलं लोकेशन कोणतं आहे? भिंगार. भिंगारमध्ये आलो मित्रांनो आम्ही सध्या. आता बऱ्याच फॅन्स लोकांचे मला कॉल येतात आणि मेसेज पण येत आहेत, पण आता मी काय करतो माहिती आहे का, एक लोकेशन देतो मेन, आणि मेन लोकेशन दिल्यामुळं जे सगळे आपले कार्यकर्ते आहेत, सगळे मित्र कंपनी, तर त्या लोकेशनवर येतात, नक्की येताल तुम्ही. तर चला आता मस्तपैकी चला आता मस्तपैकी आता आलो आता मस्त हॉस्पिटल बघू शकता मित्रांनो, हे क्रिकेट खेळायला लागले ते हॉस्पिटल समोर. बघा इथं हे गावठी पद्धतीने क्रिकेट, इकडे हॉस्पिटल, इकडे साई ॲक्सिडेंट हॉस्पिटल. तर बघू शकता नगरचा माहोल कसा झाला आहे, आभाळ पिबळ का आज नाही आहे, व्यवस्थित मस्तपैकी.
चला.
बघा तुम्ही, दुसरी जोडी येऊ शकते, कोणती पण येऊ शकते.
ती येते का? ती बसलेली, ती बघा बसलेली जोडी पाहिजे. इथे घ्या एक बसलेली जोडी.
आहे या व्हिडिओ कट, एवढा सीन कट, दुसरा सीन घ्या. असला सीन घेतलं पांड्या, काही सीन घेतो का कामायला? हा चला टॉस, हा घ्या घ्या घ्या, टॉस करा, टॉस करा, घ्या चला, हा, घ्या. नाही होत. मला डीजे कुठं वाजायला लागला का नो मध्ये धडा धडा कुठं आहे? अरे कॅमेरा मध्ये टाका ना तुम्ही त्या गेला बा चापा, क्या चापा. चला असू द्या, जमला.
नमस्कार भावांनो.
हो. हो, आता हे पोरं खेळतात क्रिकेट आणि मला यांनी घेतलं नाही चक्कर रोहित शर्माला मला. तर आता हे इथं बसले तर मस्तपैकी. तर आता बघूयात कशी खेळते ते क्रिकेट. हे बघू शकता, क्रिकेट खेळण्याआधी हे काय चालू केलं यांनी, साफसफाई साफसफाई चालू केलेली आहे. तर क्रिकेट खेळण्याआधी सगळी साफसफाई चालू केलेली आहे.
घरी कधी झाडून घेतलं नाही, बायकोचं कधी ऐकलं नाही.
तर ओके मध्ये चल चला चला चला, पीच चला, चांगला पीच करा, चला व्यवस्थित.
हे आमची कॅप्टन.
तर पीच चांगला झाला आहे. बॉलर तिकडे वाट वाट बघत आहे बॅट्समनची आणि अंपायर इथं नाही. चालू हा.
10 ओव्हरची 10.
तो देख सकते हैं अभी इधर मंगेश गरकल हमारी रिकॉर्डिंग निकाल रहे हैं और हम उनकी निकाल रहे।
हे आता अंपायर उतरलेले आहे, अंपायर उतरलेले आहे आता.
सिक्सर गेला तर असं काही 5 रन झाले ना?
हे हमारे रोहित शर्मा अब उतर गए अंपायर के लिए. चलो स्टार्ट यो.
रोहित शर्मा नाच रे.
ए
नाच रे.
ए विकेट गिर चुकी है, रोहित शर्मा नाच रहे. अरे तूफान चल रहा है इधर का आजकल. ए, चौका जा. सिक्स जा चुका है.
मैक्सिमम मैक्सिमम ये दोस्तों अभी देख सकते हैं इधर तीन छक्के गए हैं. अभी चौथा छक्का. हा चला हा. तर मित्रांनो आता चहा घ्यायला आलेलो आहे, बघू शकता स्पॉट मस्त आहे. हे बघू शकता नगरमध्ये एका जागेवर आणि हा मित्र यमगर आणि मी मस्तपैकी चहा घ्यायला आलो. तर मित्रांनो आता वाजले आहेत 7, तर भरपूर उशीर झाला आता. मित्रांनो पोराचं सगळं क्रिकेट खेळून झालं आहे, ते बघू शकता सगळे झालं मस्त. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि उद्याचा पण व्हिडिओ पडणार आहे, तर उद्या पण व्हिडिओ चालू करू, ब्लॉग स्टार्टअप करू. आजचा ब्लॉग इथंच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर नक्की करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत नक्की पाठवा मित्रांनो. आणि चॅनल तुम्ही जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब केलं जाऊ नका मित्रांनो. तर भेटू मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching, bye.